कसा चांगला प्रतिसाद मिळाला सगळ्याच गावकऱ्यांनी सगळ्याच सगळ्याच गावकऱ्यांनी सगळ्याच गाव नेते मंडळींनी वगैरे गावातले प्रमुख जे प्रथम नागरिक वगैरे आहेत किंवा आपले सरपंच असतील डेप्युटी सरपंच असतील या सर्वांनी अतिशय आनंदात स्वागत केलं छान प्रतिसाद मिळाला या परिक्रमेची सुरुवात आपण तालुक्याचे माझे आमदार राजन पाटील यांच्या हस्ते केली तरी वेगवेगळ्या चर्चेला देखील उदाहरण आलो काय सांगाल नाही तसं काय हे नाही वाटत मला वाटत कारण मी संबंध आपल्या मोहोळ पूर्ण तालुका उत्तर सोलापूर असेल पंढरपूर असेल या तालुक्यांमध्ये जाऊन आलो असं मला तर कुठं काय भासलं नाही आहे जाणवलं नाही आहे

अशा अपेक्षा की एवढ्या लहान वयातला युवक तरुण मुलगा जर मानवता सांगत असेल बंधुता सांगत असेल तर वाईट काय आहे म्हणून ते स्वागत करत होते ज्या गावात भजन कीर्तन <coughs> त्यावेळेस त्या गावातल्या लोकांची प्रतिक्रिया कशी होती अशी प्रतिक्रिया आम्ही काही घेतली नाही आम्ही आमचं काम करत राहिलो लोकांनी प्रतिक्रिया द्यायचं त्यांनी दिलेली आहे प्रतिक्रियेसाठी मी काही नाही केलेलं आहे माझं कर्तव्य होतं तेवढं मी पार पाडलं ही वारी का मग नेमका उद्देश काय होता आणि तू साध्य झालाय असं काय वाटतं उद्देश बंधुता समता एकात्मता राहावी हा उद्देश होता जागर वारंवार <coughs> पण आत्ताच का कड आत्ताच म्हणजे विधानसभेच्या तोंडावर याच्यात राजकारणाचा विशेष नाही ना आपण ना। वारी समतेची बंधुतेची काढतोय मगाशी सांगितलं की आपण वेळ आल्यानंतर माणूस प्रौढ होतं तशा पद्धतीनं माझे विचार प्रौढ झाले म्हणून मला ते जाणवलं की बाबा आता समता एकात्मता बंधुता काळाची गरज आहे म्हणून मुनुन मी कुणीतरी काय आम्ही आम्ही दोघांनी संकल्पना सगळे यांची आहे आम्ही मिळूनच केलेलं आहे कोणीतरी काढायला लावली असं मला वाटत नाही अशी चर्चा भगवंतांनी सांगितलं दादा दादा एक आपण जी वारी काढली परंतु यामागे राजकीय हेतु असलेलीच या मोहळ विधानसभा मतदारसंघात चर्चा आहे या चर्चेकडे कसं आता चर्चा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं चर्चा करतील सर्वसामान्य लोक आहेत जाणते सुज्ञ आहेत त्यामुळे त्या चर्चेला प्रत्येक ठिकाणी उदरण येणारच माझं माझं कर्तव्य मी पार पाडलं त्याच्यात मला चर्चा काय होणार किंवा कशी होणार कुणा बाबतीत होणार हा विचार आम्ही केला नाही आम्ही गावात एका मुक्कामागे सर्कस आली होती सर्कस आले तर त्याची पण चर्चा चालली चर्चा हल्ली कशाची होती एक प्रश्न जनसेवक <स्यारीथ> <थे> म्हणून <थे। स्यारीथ> इच्छा की काय लोक कधी आता सध्या जे वातावरण आहे मला फक्त आता सध्या माझी मानसिकता आहे की आपण लोकांपर्यंत जाणं आपण आपलं आपलं कर्तव्य पार पाडणं या लोकांचे उपकार आहेत याची फेड करणं हाच आहे याच्या पाठीमागं कोणताही असा लांबचा उद्देश वगैरे हेतू वगैरे कोणताही नाही आहे आता सध्या मला जे दिसतं आहे तेवढं मी ते केलं आहे ज्या वारीतून आता <coughs> <है> विसाव्यापर्यंत आला त्या <coughs> वारीतून लोकांनी तुमच्याकडे काय दूरदृष्टीने बघावं आणि तुमच्याकडं मग काय अपेक्षा ह्या जनसामान्य लोकांपर्यंत आज मोहतारी किती एकशे आठ किंवा आज एकशे सोळा गावाबाबत फिरला तुम्ही त्या लोकांनी तुमच्याकडे काय उद्देश आहे काय असे नाही बघा की आज तुम्ही मायापर्यंत आला जनजागृती झाली पण ह्या वारेतून उद्देश काय आहे उद्देश काय जनजागृती करणे हाच उद्देश आहे आपण पत्र पत्रकार आपण पत्रकार सांगा लाभले आयुष्य लाभले आयुष्य जगावे चांगले घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे माणसाने माणसाशी माणसाचा वागणे शेवटचा प्रश्न खर तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची वारी कोणत्याच व्यक्तीकडून करण्यात आली नव्हती आणि एक गाव भेट दौरा आणि वारी तुम्ही जी वंदन परिक्रमा काढला त्याऐवजी तुम्ही गाव भेट दौरा पण घेऊ शकला असता परंतु वारीच का निवडली गाव भेट दौरा हा राजकीय झाला वारी ही संदेश प्रबोधन आणि काय म्हणतात था। जनजागरण हा विषय आहेत दादा एखाद्या आता राजकीय पक्षाने तुम्हाला उमेदवारची घोषणा केली तर निवडणूक लढवणार केले का मला तर माहित नव्हतं कदा केली प्रश्न चिन्ह आहे केली जर मग <laughs> <केली सर। laughs> ते केल्यानंतर त्या त्या वेळेस आपण विचार करू आता माझं विधानसभेला उभा राहा त्या तुमची भूमिका कशी असतात हो ऑफर येण्यासारखा विषय नाही मी फार सामान्य माणूस आहे नाही म्हणजे मी मला अशा अपेक्षा पण नाही आहेत की ऑफर येईल वगैरे